नमस्कार, भिवंडी वृत्तांतमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्याला गोडाऊन झोन पडल्यापासून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोडाऊन निर्माण होऊन स्थानिक भूमिपुत्रांना विविध माध्यमातून रोजगार प्राप्त झाला. सदरची गोडाऊन ही भूमिपुत्रांनी आपल्या गरजेसाठी व रोजगारासाठी बांधलेली आहेत. यातून स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार व उदरनिर्वाहासाठी याचा मोठा हातभार लागत आहे. हीच गोडाऊन्स अधिकृत करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी दिली. भिवंडी तालुक्यातील गोडाऊनला भेडसावणारा अग्निशमनसह विविध प्रश्नांबाबत कपिल पाटील यांनी भिवंडीचे उपविभागीय अधिकारी आणि अमित साम सानप यांना निवेदन दिले. त्यानंतर ते बोलत होते की कोणत्याही प्रतिनिधीने भूमिपुत्रांच्या व्यवसायावर बाधा न आणता विकास कामांकडे लक्ष द्यावे, असे आवाहनही कपिल पाटील यांनी केले.
आणि अशा परिस्थितीमध्ये काही लोकप्रतिनिधी हे सततच अधिवेशन आलं की त्यांना आठवते, काही सरकारी जागेवर अनधिकृत गोडाऊन झालेले आहेत, त्यांच्यावर कारवाई व्हावी, खोटी कागदपत्र सादर करून परवानग्या घेतलेल्या आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी, अशा प्रकारचे प्रश्न किंवा लक्षवेधी विधानसभेमध्ये मांडून, त्याचबरोबर काही आगीचं प्रमाण गोडाऊनमध्ये खूप वाढलेलं आहे आणि अनधिकृत गोडाऊन आहेत म्हणून आगीचं प्रमाण जास्त वाढलेलं आहे, अशा प्रकारचे प्रश्न विधानसभेत मांडले गेले. त्याचबरोबर दोन हजार तेवीसला आलेला कांदळवनाचा फॉरेस्टचा कायदा, ह्या कायद्याचा आधार घेऊन कांदळवनामध्ये गोडाऊन झालेले आहेत, अशा प्रकारचेही प्रश्न उपस्थित केले गेले. त्या सगळ्या लोकप्रतिनिधींना मी धन्यवाद देतो. धन्यवाद याच्यासाठी देतो कारण त्यांना ग्रामीण भागाच्या विकासाची चिंता आहे. पण ह्याच बरोबर असे प्रश्न उपस्थित करण्याच्या सोबत या ज्या समस्या आहेत या समस्या राज्य सरकारच्या माध्यमातून कशा पद्धतीने सोडल्या जातील असे प्रश्न उपस्थित केले तर लोक निश्चित त्यांना डोक्यावर घेतात. उगीचच कोणाला तरी वेठीस धरण्यासाठी जर प्रश्न उपस्थित होत असतील तर हे चुकीचं आहे. भिवंडी तालुका म्हणजे हे शहर सुद्धा भिवंडी तालुक्यात, मग सरकारी जागेवर अतिक्रमण होऊन वाणिज्याच्या वापरासाठी कोणी जर त्याचा वापर करत असेल आणि पैसे कमवत असेल तर माहिती देताना फक्त ग्रामीण भागाची न देता या भिवंडी शहरामध्येही सरकारी जागेवर काय अतिक्रमण असेल त्याचीही माहिती द्यावी. त्या परवानग्या घेतल्यात की नाही, की खोट्या परवानग्या घेतल्यात किंवा घेतल्याच नसतील तर त्याचीही माहिती द्यावी. म्हणजे राज्य सरकारला उद्याच्या दिवसात पॉलिसी बनवायची असेल तर पूर्ण भिवंडी तालुक्यासाठी बनवता येईल. फक्त ग्रामीण भागाच्या रोजगारावर रोजगाराच्या मुळावर येण्याचं काम कोणी करू नये. म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करत असताना आमच्या निदर्शनात ज्या गोष्टी आल्या, लोकांच्या रोजगारावर गदा येऊ नये याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन जनतेची हिताची पॉलिसी करण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांना या बाबतीत निवेदन देणार. दोन प्रकारचे दोन आगी लागण्याचा प्रकार. मी जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतानापासून या ठिकाणी एम एम आर डी प्राधिकरण आहे. M M R D development charge घेते. M M R D development charge जर घेत असेल तर बाकी सुविधा पुरवणं हे एम एम आर डीचं काम आहे. मी अनेक पत्र एम एम आर डीला दिलेली आहे की आपण या ठिकाणी फायर स्टेशन उभी केली पाहिजे, वेगवेगळ्या ठिकाणी उभी केली पाहिजे. जे तुमच्या क्षेत्रात आहे तिथं तुम्ही केली पाहिजे, बाकी एम एम आर क्षेत्राच्या बाहेर असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घेऊन डीपीसीच्या माध्यमातून या राज्य सरकारकडून निधी उपलब्ध करून घेऊन त्या ठिकाणी फायर स्टेशन उभी केली पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न अशा प्रकारचे मुद्दे उपस्थित केले तर त्याचं स्वागत होईल. म्हणून मुख्यमंत्री महोदयांना ही विनंती करणार आहे. त्याचबरोबर मागे जी रेग्युलाइजची पॉलिसी आली त्या पॉलिसीमध्ये काही त्रुटी होत्या. युडीसीपीआर मध्ये जी नियमावली आहे त्या नियमावलीप्रमाणे जी ओपन स्पेस तुम्हाला सोडावी लागते किंवा जे रस्ते लागतात ते त्यांच्या नॉर्म्समध्ये बसणारे नसल्यामुळे खरं काही प्रोजेक्ट आपल्याला रेग्युलाइज करता आले नाही. या ठिकाणी जे प्रोजेक्ट झालेले आहेत ते ग्रामपंचायत असताना झालेले आहेत आणि ग्रामपंचायत असताना झाल्यावर ते एम एम आर डीच्या नियमाप्रमाणे बनवण्याचा प्रश्नच उपस्थित होतो आणि म्हणून ते बनवलेले आहे जे आहेत त्या स्थितीमध्ये त्यांना रेग्युलाइज कसं करता येईल याच्यासाठी राज्य सरकारची पॉलिसी बनवली पाहिजे. याच्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी निवेदन देणार. आता मुद्दा क्रमांक एक, अनधिकृत गोडाऊन ज्यांनी बनवले त्यांच्यावर कारवाई करा किंवा खोटी कागदपत्र दिली त्याच्यावर कारवाई करा. मी यांच्यावर कारवाई करण्याच्या आधी माझी मागणी अशी आहे की सरकारी जागेवर बेकायदेशीर कोणी गोडाऊन बनवलं असेल आणि खोटी कागदपत्र घेऊन बनवलं असेल तर सगळ्यात आधी त्या त्या क्षेत्रातल्या तलाठ्यावर, त्या त्या क्षेत्रातल्या मंडळ अधिकाऱ्यावर, त्या त्या क्षेत्रातल्या तहसीलदारावर, त्या त्या क्षेत्रातल्या प्रांत अधिकाऱ्यावर आधी गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण शेवटी सरकारी जागेचं संरक्षण करणं ही जबाबदारी ह्या महसूल विभागाच्या यंत्रणेची आहे. आणि खोटी कागदपत्र देऊन जर बांधकाम झालं असेल तर त्या त्या वेळेला जे सक्षम अधिकारी परवानगी देण्यासाठी सक्षम असतील त्यांनी खोटी कागदपत्र न तपासता जर परवानगी दिली असतील तर आधी त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि मग ज्यांनी घेतले त्याच्यावर झाला. त्याला खोटी कागदपत्र माहीत झाल्या झाल्या त्यांनी तेव्हाच त्याच्यावर गुन्हा दाखल केला. हे जर तुम्ही त्याच वेळेला टाळलं असतं तर नेहमी शेतकऱ्यांवर जे गडांतर येते ते आलं नसतं. दुसरा मुद्दा राहिला कांदळवनाचा. सरकारची यंत्रणा जी आहे ती सॅटेलाइट सर्वे करणारी यंत्रणा आहे. सॅटेलाइट सर्वे करताना फक्त तुम्हाला ग्रीन भाग दिसतो. सॅटेलाइट मध्ये अशा प्रकारचं कुठलंही चित्रीकरण येत नाही की हे कांदळवन आहे, ही भात शेती आहे, ही गवत आहे. तुम्हाला प्रत्यक्ष जाऊन पाहणी करावी लागेल. सॅटेलाइट मध्ये ग्रीन जर आलं तर ते कांदळवनच आहे असं म्हणता येणार नाही. त्याला सरसकट कांदळवन समजून जे काही कायदे बनवले जातात ते नेमके शेतकऱ्याच्या मुळाशी आहेत. आणि म्हणून कांदळवन जरी त्या ठिकाणी आलं असेल तरी महसूल दप्तरी त्या जमिनीचा सातबारा आहे आणि त्या सातबाऱ्यावर भात शेती असा उल्लेख, आणि जिथे भात शेती असा उल्लेख असेल तिथे शेतकऱ्यांनी दोन हजार दोन तीन पासून जागा डेव्हलपला देऊन गोडाऊन बांधलेले. याचा अर्थ असा त्यांनी कुठेही कांदळवनाच्या कायद्याचा भंग केलेला नाही. कांदळवनाचा कायदाही नंतर आलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना नेहमी वेठीस धरलं जाते, ते धरलं जाऊ नये म्हणून शेतकऱ्यांची ही खरी भूमिका आणि नेहमीच अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करून शेतकऱ्यांना वेठीस धरण्याची जी भूमिका आहे तिच्यापासून कुठेतरी सुटका व्हावी म्हणून आज या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे. महसूल मंत्र्यांनाही देणार आहे, उद्या मुख्यमंत्र्यांनाही देणार आहे आणि याच्यातून मार्ग काढण्याची विनंती त्यांना मी करतो.